मधुमेह म्हणजे नेमकं काय?
हां, मधुमेह ह्याचं जे सायंटिफिक नेम आहे त्याला डायबिटीस मलायटस असं नाव आहे. ह्याचा अर्थ असा होतो की लघवीमधनं साखर जाणे. सुरुवातीला जेव्हा काही टेस्ट होत नव्हते तेव्हा मधुमेह हे कसं ओळखायचे, तर युरिन पास केल्यानंतर त्याला मुंग्या लागले किंवा मुंगळे लागले तर त्या स्वीट युरिन म्हणजे गोड लघवीमुळं ते लघवीला मुंग्या लागतात, ह्याच्यावरनं हे नाव पडलेलं आहे. लघवीमधनं रक्त साखर जाणे, लघवी गोड, ह्याचा अर्थ असा होतो. हां, तर त्याचे प्रमुख लक्षणं जी आहेत मधुमेहाची, तर तहान जास्त लागणे, सारखं पाणी प्यायची इच्छा होती, सारखं भूक लागणे म्हणजे जेवण झालं असेल तरी भूक लागते, सारखं खावं वाटतं, रात्री झोपल्यानंतरसुद्धा उठून खावं वाटतं, आणि लघवीचं प्रमाण जास्त होतं, दिवसा पण होतं आणि रात्री पण. मधुमेहाचा रुग्ण जो असतो ते रात्री बऱ्याच वेळा लघवीसाठी उठतो. ज्या व्यक्तीमध्ये ही जी लक्षणं दिसतात, तहान जास्त लागणे, भूक जास्त लागणे आणि लघवी जास्त होणे, तर त्या पेशंटला आपण डायबिटीसची लक्षणं आहे असं समजून पुढची तपासण्या करणं लगेच आवश्यक आहे. किंवा दोन प्रकारचे डायबिटीस महत्त्वाचे आहेत, ते टाईप वन आणि type two. Type one diabetes ह्याच्यामध्ये शरीरामध्ये जे शुगर नियंत्रण करणारे जे द्रव्य आहे इन्शुलिन, ते तयार व्हायचे जे काय सेल्स असतात ते नष्ट झाले असतात. त्याला बरीच कारणं आहेत. इन्फेक्शनमुळं ते अँटीबॉडीज तयार होतात, व्हायरस इन्फेक्शन किंवा अँटीबॉडीज ते बीटा सेल्सवर तयार झाले असतात, तर ते सेल्स नष्ट झाल्यामुळं इन्शुलिन द्रव्य हे शरीरामध्ये तयार होत नाही, त्यामुळं साखरेवर नियंत्रण होत नाही, त्यामुळं साखर वाढते. हे टाईप वन. जवळपास हे जी काय संख्या आहे डायबिटीसची त्यामध्ये पाच टक्के रुग्ण हे टाईप वनचे असतात. राहिलेले नव्वद पंच्याण्णव टक्के जे आहेत ते टाईप टू डायबिटीस म्हणतात. ह्याच्यामध्ये हेरिडेटरी म्हणजे आईवडिलांना डायबिटीस असलो तर मुलांना डायबिटीस होण्याची शक्यता असते. तर ह्याच्यामागचं कारण म्हणजे इन्शुलिन रेजिस्टन्स, म्हणजे इन्शुलिन तयार होत असतं पण ते इन्शुलिनचं जो काय ॲक्शन असते, शुगरचा वापर होणे किंवा सेलमध्ये शुगर ढकलणे, त्या ते होत नसतं, तर त्याला आपण इन्शुलिन रेजिस्टन्स म्हणतो. म्हणजे सुरुवातीला इन्शुलिन व्यवस्थित काम करत असतं, नंतर ते टाईप टू डायबिटीसमध्ये ह्या इन्शुलिनला रेजिस्टन्स डेव्हलप होतो आणि असलेलं इन्शुलिन इफेक्टिव्हपणे शुगर Control करू शकत नाही, तर त्यामुळं टाईप टू डायबिटीस होतो. आणि हा टाईप टू डायबिटीस जर आपण स्क्रीनिंग केलं तर हे आपल्याला टाळता येऊ शकतं. हा इन्शुलिन हे आपल्या पेनक्रियाज स्वादुपिंड म्हणतो ज्याला, त्याच्यामध्ये अल्फा आणि बीटा सेल्स असतात. तर बीटा सेल्स ऑफ लँगरहॅन्सचं नाव आहे. ह्या सेल्समधनं इन्शुलिन हे आपल्या रक्तामध्ये येत असतं. हे इन्शुलिन आपण जेव्हा जेवतो तेव्हा आणि जेवल्यानंतर थोड्या वेळानंतर हे इन्शुलिन रक्तामध्ये येतं आणि हे इन्शुलिन ग्लुकोजचं नियंत्रणाचं काम करतं. म्हणजे जिथं आपल्या प्रत्येक शरीरामध्ये प्रत्येक पेशीला सर्वाय होण्यासाठी ग्लुकोज हे लागत असतं, तर हे त्याचा पुरवठा करणे, म्हणजे त्या सेलमध्ये ग्लुकोजला आत ढकलणे, ह्या सगळ्या गोष्टी इन्शुलिन करतं. आणि जेव्हा जरूर नसेल इन्शुलिन ग्लुकोजची, तेव्हा ते इन्शुलिन सिक्रिशन बंद होतं आणि ते जो काय एक्स्ट्रा ग्लुकोज जो असतो तो स्टोअर केला जातो. ह्या सगळ्या गोष्टीसाठी इन्शुलिनची गरज आहे. मधुमेह ह्या व्यक्तीने बेसिकली त्याचं वजन कंट्रोलमध्ये आणायला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाला हाईट आणि वेटप्रमाणे जे काय बॉडी मास इंडेक्स जो लागतो, जो बेसिक वजन लागतं आयडियल बॉडी वेट, त्या वेटला यायला पाहिजे. समजा माझं वजन पंच्याहत्तर किलो आहे आणि माझं आयडियल बॉडी वेट जर साठ असेल तर मी पंधरा किलो वजन कमी करणं माझं पहिलं कर्तव्य राहणार आहे. त्यामुळे पंधरा किलो वजन कमी करण्यासाठी मला डाएट एक्सरसाइज, म्हणजे शुगर असू दे नसू दे मला डाएट एक्सरसाइज करायचा आहे. आणि ह्या डाएटमध्ये जेणेकरून वजन वाढू नये यासाठी कोलेस्ट्रॉल म्हणजे स्निग्ध पदार्थ हे आणि कार्बोहायड्रेट हे दोन्ही गोष्टी कमी घ्यायला पाहिजे, प्रोटीन एव्हरेज घ्यायला पाहिजे. डायबिटीस एकदा निदान झाल्यानंतर आपल्याला कार्बोहायड्रेट हे लिमिटेड घ्यायला पाहिजे आणि प्रोटीन आणि फॅट हे सं म्हणजे योग्य प्रमाणात आपल्या डाएटमध्ये पाहिजे, जेणेकरून कॅलरीज जो लागतो आपल्याला. डायबिटीसचं मेन जो आहे सूत्र आपलं डाएटचं, ते आपल्याला आपण काय काम करतो, म्हणजे मी ऑफिसवर करतो, मी मजूर वर्क करतो किंवा मी बुद्धीने काम करतो, त्या पद्धतीनं मी किती कॅलरी रोज कंझ्युम करावी. आता एखादा हमाल असेल तर त्याला जास्त कॅलरी लागणार, एखादा बुद्धीने काम करणार त्याला कमी कॅलरी लागणार, कारण की त्याची हालचाल कमी असेल तर ते कॅलरी जाण्यासाठी ती कॅलरी चार ह्याच्यामध्ये विभागून घ्यायला पाहिजे आणि प्रत्येक घटकातून किती कॅलरी आपल्याला मिळते ह्याचं गणित करून आपल्याला ते आहाराचं मोजमाप करायला पाहिजे. ह्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट थोडं मर् मर्यादित ठेवणं आवश्यक. डायबिटीस हा जो आजार आहे तो आजार महत्त्वाचा म्हणजे रक्तवाहिन्याचा आजार आहे. रक्तवाहिन्यामध्ये जे एंडोथेलियम नावाचं जे लेअर असतो तो डायबिटीसच्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळं, शुगरच्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळं ते लायनिंग खराब होतं आणि तिथं तिथं रक्ताच्या गुठळ्या तयार होणे, एथेरोस्क्लेरोसिस जो आजार आहे तो प्रामुख्यानं बळावतो. त्याच्यामध्ये लहान रक्तवाहिन्या आणि मोठ्या रक्तवाहिन्या, मोठ्या रक्तवाहिन्या म्हणजे हार्ट अटॅक येणे किंवा मेंदूचा स्ट्रोक येणे, आणि लहान रक्तवाहिन्या जो खराब होतात ह्याच्यामध्ये डोळ्यामध्ये दृष्टी जाणे किंवा पायाला पायाला रक्त न पोचणे, नसांना नर्व्सना रक्त न पोचणे, किडनीना रक्त न पोचणे आणि किडनी फेल होणे हे प्रामुख्याने आजार डायबिटीसचे हे लेट कॉम्प्लिकेशन्स आहेत. डायबिटीज जर आपण नियंत्रणामध्ये ठेवलं तर हे कॉम्प्लिकेशन आपले काही प्रमाण टाळता येतात. आता पायाला आपल्याला जे काही इजा होऊ शकते डायबिटीसमध्ये ते दोन प्रकारे होऊ शकते. डायबिटीसमध्ये संवेदना करणारे जे आपले नर्व्स असतात त्याला आपण न्यूरोपॅथी म्हणतो, त्यामध्ये संवेदना पूर्णपणे नाहीसा होतात. म्हणजे आपण चाललो तर आपल्याला जर समजा घरात काही खडा पडला असेल किंवा कुठे टाचणी पडली असेल, ती जर टोचली तरी आपल्याला समजत नाही आणि ती जखम होती आणि ती जखम नंतर ती वाढत जाते. हे एक झालं न्यूरोपॅथी. आणि दुसरं जे काय रक्तपुरवठा जो असतो, ते काय रक्तवाहिनी जे असतात मोठ्या आणि लहान, त्या सगळ्या रक्तवाहिन्या ह्या डायबिटीसच्या आजारामुळे, डायबिटीसच्या कॉम्प्लिकेशनमुळे ते रक्त पाहिजे तेवढं नेऊ शकत नाही. त्यामुळं कुठलेही पायाला होणारे संवेदना आणि होणाऱ्या जखमा हे रक्तपुरवठा कमी झाल्यामुळं आणि संवेदना कमी झाल्यामुळं बऱ्या होत नाहीत. आणि शुगर जर कंट्रोलमध्ये नसेल तर झालेल्या जखम्यामध्ये इन्फेक्शन होऊन गँग्रीनपर्यंत जाऊ शकतो. डायबिटीसमुळं पाय कापण्याची वेळ, ॲम्प्युटेशन हे एक महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे ज्या ॲक्सिडेंटमध्ये जेवढे पाय लोकांचे जात नाही तेवढे डायबिटीसच्या रुग्णाचे पाय पायाची काळजी योग्य न घेतल्यामुळे होऊ शकतं. तर पायाची काळजी घेणं म्हणजे पायावर म्हणजे कुठली जखमा आपल्याला होऊ नये ह्याची काळजी घ्यायची. त्यासाठी आपण प्रॉपर शूज घालायला पाहिजे. आम्ही डायबिटीसच्या रुग्णांना शूज घेण्यासाठी संध्याकाळी शूज खरेदी करा म्हणतो, का तर दिवसभरामध्ये आपल्या हालचालीमुळे पायाचं थोडं माप वाढलेलं असेल तर त्या मापाचं बूट घ्यायचं. सकाळी जर आपण बूट लगेच बसतो, संध्याकाळी आपल्याला बूट लवकर बसत नाही. तर लूज बूट घालणे हे डायबिटीसच्या रुग्णाला आम्ही सांगतो, कारण की डायबिटीसच्या रुग्णाला शू वाईट झालेलं समजत नाही. आम्ही डायबिटीसच्या रुग्णाला एक मिरर देतो ज्याला स्टिक असते. तर डायबिटीसच्या रुग्णांनी आपला चेहरा आरशात नाही बघितला तर चालेल, कारण की चेहऱ्याला काही धोका डायबिटीसमुळे होणार नाही, पण पायाला होणार आहे. तर त्यांनी त्या आरशामध्ये पायाचा तोल म्हणतो ते त्यांनी रोज तपासावं. म्हणजे बारीक जखम झाली आहे किंवा कुरूप झाले, कॉर्न झाले, ह्या गोष्टी बघायला पाहिजे. आणि स्वतःहून घरी कुठलेही प्रयोग ऑपरेशन पायावर करू नये, नेल कटर पण गंजला वापरू नये, किंवा स्वतःला जमत नसेल तर कोणाकडनं ते नखं काढून घेणे. आपण जर नख कापायला गेलो आणि जर जास्त कातडी जास्त नख कापला गेला तर जखमा होऊ शकतात. हे एक प्रामुख्यानं लक्षात घ्यावं. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मधुमेह डायबिटीस हा रक्तवाहिनीचा आजार आहे. जिथं जिथं रक्तवाहिनी आहे तिथं तो तो आजार होऊ शकतो. यामध्ये ठळकपणे दोन आहेत, मोठ्या रक्तवाहिन्या आणि लहान रक्तवाहिन्या. मोठ्या रक्तवाहिन्याचा जर आजार झाला तर आपल्याला लहान वयातच हार्ट अटॅक येऊ शकतो. डायबिटीस मधुमेह झालं की आपलं कोलेस्ट्रॉल पण नियंत्रणामध्ये राहत नाही, तर ते एक रिस्क फॅक्टर वाढते. आणि हे जर डायबिटीसच्या रुग्णांना जर तंबाखूचं सेवन, तंबाखू स्मोकिंग, गुटखा असेल तर ते रक्तवाहिन्या जास्तच खराब होतात. तर मोठ्या रक्तवाहिन्या खराब झाल्या की आपल्याला प्रामुख्यानं स्ट्रोक, ब्रेन स्ट्रोक येऊ शकतो, लकवा येऊ शकतो. हृदयाच्या रक्तवाहिन्या खराब झाल्या तर आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकतो. आणि पायाच्या मोठ्या रक्तवाहिन्या खराब झाल्या तर पायाला गँग्रीन होऊ शकतो. लहान रक्तवाहिन्या झाला तर त्याचं प्रामुख्यानं डोळ्यावरती किडनीवरती आणि नसावरती परिणाम होतो. सगळ्यात महत्त्वाचं अंधत्वाचं कारण का असेल तर डायबिटीस आहे, जे प्रिव्हेंटेबल आहे. डायबिटीसच्या रुग्णाला दृष्टी जाती, रेटायना जो आहे, पडदा जो आहे, त्याच्यामध्ये जे काय रक्तवाहिन्या आहेत ते जर दूषित झाले डायबिटीसमुळं तर ते रेटायनल डिटॅचमेंट, दृष्टी जाऊ शकते. हे डायबिटीसचं फार भयंकर नको असलेलं कॉम्प्लिकेशन आहे. दुसरं कॉम्प्लिकेशन जे आहे लहान रक्तवाहिन्याचं, तो किडनी. किडनीचा जो काय लहान रक्तवाहिन्या आहेत त्याच्यावरती जर डायबिटीस दुष्परिणाम झाले तर किडनी फेल होती आणि नंतर ह्या पेशंटला डायलिसिसवर आयुष्यभर जावं लागतं. काही काही लोकांना किडनी ट्रान्सप्लांट करावं लागतं. आणि तिसरं जे आहे नर्व्स, न्यूरोपॅथी म्हणतो, संवेदना असणारे जे काही आपले नर्व्स आहेत त्याच्यावरती त्याच्या असणारा जो काही रक्तपुरवठा असतो तो बंद झाला, कमी झाला तर ते संवेदना जातात. तर न्यूरोपॅथी झाल्यानंतर सुद्धा जे जखमा होतं ते बरे होत नाहीत आणि एम्प्युटेशन जे होतं त्यामध्ये न्यूरोपॅथी हे एक कारण आहे. ब्रेन स्ट्रोक, हार्ट अटॅक आणि पायाचं एम्प्युटेशन, गँग्रीन गँग्रीन होऊन जे एम्प्युटेशन करतो ते मोठ्या रक्तवाहिन्याचं कॉम्प्लिकेशन आहे. आणि लहान रक्ताचं दृष्टी जाणे, किडनी फेल होणे आणि नसा खराब होणे हे डायबिटीसचे प्रामुख्याने दुष्परिणाम आहेत. डायबिटीसमुळे होणारे जे काय मेटाबॉलिक कॉम्प्लिकेशन आहे, म्हणजे साखर एकदमच कमी झाली म्हणून कोम्यात गेले. मधुमेहाच्या रुग्णांना आपल्याला माहितगार करावं लागतं, माहिती द्यावी लागते की शुगर कमी बी होऊ शकते औषधांना, तर तेव्हा तुम्ही शुगर खावी किंवा तुमच्या खिशामध्ये कार्ड असावं की जर मी रस्त्याच्या कडेला कुठेही बेशुद्ध पडलो तर मला ह्या डॉक्टरकडे घेऊन जावा किंवा मला लगेच साखर पाजा, या गोष्टी सूचना द्यायला पाहिजे. आणि साखर जर वाढली तर काही वेळा रक्तामध्ये साखर वाढली आणि इन्शुलिनची जर जरूर असेल आणि इन्शुलिन घेतलं गेलं नाही तर पेशंटला डायबेटिक किटोएसिडोसिस नावाचा भयंकर आजार होतो. त्या लोकांना बऱ्याच वेळा व्हेंटिलेटर ट्रीटमेंट लागते आणि इन्शुलिन कंटिन्युअस सलाईनमधून द्यावं लागतं. तर हे एक मेटाबॉलिक कॉम्प्लिकेशन्स आहेत, ते पण माहीत असायला पाहिजे. प्रामुख्याने कमी साखर होणे हे प्रत्येकाला, घरच्या लोकांना सुद्धा माहीत असायला पाहिजे, कारण की रात्री झोपला आणि उठलाच नाही, रात्री इंजेक्शन घेतलं पण जेवण गेलं नाही, अशा वेळी आपल्याला प्रामुख्यानं डॉक्टरांना बोलण्यापेक्षा त्याला साखर पाजणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये शुगर तपासायचं जे काय मशीन आहे, ग्लुकोमीटर, ते असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण वेळेत सगळे उपचार करू शकतो. शुगर Control ठेवण्यासाठी लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आणि मेडिकल न्यूट्रिशन थेरपी. लाईफस्टाईल मॉडि मॉडिफिकेशनमध्ये म्हणजे आपलं वजन कंट्रोलमध्ये ठेवणे, आहाराचं जे काही मार्गदर्शन केलं आहे त्याप्रमाणे आहार घेणे, सवयी ज्या आहेत स्मोकिंग, अल्कोहोल ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी टाळावे की म्हणजे महत्त्वपूर्ण आहे की ते बंद करणे महत्त्वाचे आहे. तर ह्याच्यामध्ये लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्ये जीवनशैली बदलण्यामध्ये काही वेळा योगा, मेडिटेशन ह्याचा पण आम्ही लोकांना म्हणजे रिलॅक्सेशन हे महत्त्वाचं आहे. स्ट्रेस हे अवॉइड करण्यासाठी मेडिटेशन हे पण एक लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्ये आपण हे पकडू शकतो. तर आहाराबद्दल झालं की जे आपल्या कॅलरीज आपल्याला ज्या कंझ्युम करायच्या आहेत त्या पद्धतीने आपण आहार घ्यायला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं आहे व्यायाम. व्यायाम केल्यानंतर असं दिसून आलेलं आहे की एखाद्या रुग्णाला जे आधी युनिट्स इन्शुलिनचे जास्त लागत होते, व्यायाम चालू केल्यानंतर ते युनिट्स कमी होतात. किंवा काही लोकांना जे गोळ्या चालू असतात ते व्यायाम जर केले व्यवस्थित मार्गदर्शनाखाली तर त्यांचं डोळ्याचा डोस गोळ्याचा डोससुद्धा कमी होतो. त्यामुळं डायबिटीस नियंत्रणामध्ये जितकं महत्त्व आहाराला आहे तेवढंच व्यायामाचं आहे. व्यायाम कधी करावा, कसा करावा ह्याच्यासाठी ट्रेनर जे असतात त्यांच्याकडनं योग्य ते मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. जेवण केल्यानंतर लगेच व्यायाम करू नये. तुम्ही काही वेळा इन्शुलिन घेतला आणि रोज एक किलोमीटर चालत असता आणि त्या दिवशी तुम्ही काहीतरी बस चुकली किंवा काहीतरी चुकलं म्हणून चालत गेला पाच किलोमीटर, तर त्या दिवशी ते इन्शुलिनचा वापर केलेल्यामुळं साखर एकदम कमी होऊ शकते. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आपण ॲडजस्ट कराव्या.